कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
उरण तालुक्यातील भेंडखळ येथील कार्यरत असलेल्या राष्ट्रीय प्रकल्प बीपीसीएल कंपनी प्रशासनावरती गंभीर आरोप झाले आहेत. स्थानिक माथाडी कामगारांना डावलून परप्रांतीयांना रोजगार देण्याचा प्रकार समोर आला आहे. पंधरा, सोळा आणि सतरा ऑगस्ट रोजी सणानिमित्त स्थानिक माथाडी कामगारांना सुट्टी दिली, पण याच काळात बाहेरच्या कामगारांना गुपचूप काम कंपनीमध्ये प्रवेश देऊन कामावर ठेवण्यात आल्याने स्थानिकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. टोळी क्रमांक दोन हजार अठ्ठेचाळीस आणि तीन हजार अडुसष्ट मधील कामगारांनी या अन्यायाच्या निषेधार्थ बीपीसीएलच्या गेटवरच अधिकाऱ्यांना घेराव घातला. स्थानिकांना प्राधान्य द्या अशी मागणी करत त्यांनी तीव्र आंदोलनाचा इशारा दिला आहे. कामगारांचा आरोप आहे की कंपनीचे अधिकारी पैसे घेऊन परप्रांतीयांना रोजगार देतात आणि स्थानिकांच्या हक्काकडे दुर्लक्ष करतात. आता मागण्या मान्य न झाल्यास आंदोलन आणखी तीव्र होणार असल्याचा इशारा देण्यात आलेला आहे.
कशा प्रकारे अन्याय म्हणजे काय, आज मला इथे कमसे कम पंचवीस वर्ष कामाला झाली, त्याच्यात पाच वर्ष कॉन्ट्रॅक्ट बेसवर खपलो आणि वीस वर्ष माथाडी म्हणून खपलो. आज मला माझी मुलं बारकं बोलतात की पप्पा मला आम्हाला तुमची कंपनी बघायला न्या, तेव्हा साहेब लोक आम्हाला परमिशन देत नाही आतमध्ये जाण्यासाठी. मग आज आज प- सुट्टीचा दिवस असताना, गोपाळकाला सुट्टी जाहीर असताना आज आज ही लोक घुसली कशी? यांना परमिशन दिला कोणी? कुठल्या साहेबांनी दिला, कुठल्या वॉचमॅनने दिला, कुठल्या कुठल्या मॅनेजमेंटने वॉचमॅन यांना परमिशन दिला? हा एक बोलण्याचा उद्देश आमचा आहे, दुसरं काय नाही. आमचे म्हणजे बोलण्याचा उद्देश, काल पण सुद्धा या लोक जबरदस्ती करून पंधरा ऑगस्ट दिवशी सुट्टी असताना सुद्धा तरी कंपनीने मॅनेजमेंट केलं, तरी आम्ही दोन्ही शिफ्ट चालवल्या.
पंधरा ऑगस्टच्या दिवशी
का तरी ही अत्यावश्यक सेवा आहे, लोकांच्या घरोघरी गॅस पोचलं पाहिजे. आज केवळ माझ्याच घरी आज चार दिवस झाले गॅस जात नाही, ते आम्हाला कळतो की कंपनी सांगतो की चालवा, त्याप्रमाणे आम्ही चालवतो. रात्रीचा दिवस करून आम्ही कंपनी चालू करतो. वीस गाड्याच्या ठिकाणी आता जे माझा पार्टनर बोला की चाळीस गाड्या करतो, तो आम्ही प्रयत्न करतो. आम्हाला पण वाटतं की इथे गव्हर्नमेंट कंपनी आहे, मॅनेजमेंट आहे, तर त्याचा पण ऐकावा. तर जी गाड्या होतील तर आम्हाला मोबदला भेटेल, आम्हाला हजेरी मस्टर नाही आहे, असा इथलं आमचा माथाडीची सिस्टम आहे.
गाडी झाली तर पगार पेमेंट आहे आम्हाला.
पेमेंट आहे की ते रजिस्टर केलं की हजेरी देईल कंपनी, असा उद्देश नाही आमचा.
याचाच याच
काल कसं पंधरा ऑगस्ट चांगला दिवस होता काल, आणि काल पण ही माणसं
इथं आम्ही गेटवर
त्याच्यामुळे आम्ही काही तेवढा इंटरेस्ट घेतला नाही.
आलेली आणि माणसं आली, हे गाववाले पण माणसं आली, दोघं तिघं आलेले.
गेटवर आम्ही
आणि आम्ही डायरेक्ट सांगतात जर आम्ही म्हणजे आम्ही माथाडीत जमलेलो सर्व, तर आम्हाला धमकी येत आहेत की तुम्हाला आम्ही बाहेर दाखवू, हे दाखवू. म्हणजे कंपनीमध्ये आतमध्ये येऊन आम्हाला, आम्ही माथाडी प्युअर माथाडीत असून आम्हाला धमकी येतात की बाहेर येऊन तुम्हाला आम्ही हे करू ते करू. हे कंपनी आता जबाबदार याला.
की वीस अठ्ठेचाळीस आणि तीस अडुसष्ट ऑलरेडी सॅटरडे सुट्टी डिक्लेअर गोपालकाला म्हणून डिक्लेअर केली, नोटीस पण लावली गेटवर. आणि त्याच टायमिंगला दोन अडीचच्या टायमिंगला अतिरेकी बोलून म्हणजे अनलिगली कामगार बोलून गाड्या खाली करणं आणि भरणं हे काम चालू केलं. म्हणजे उदाहरणार्थ उद्या आम्हाला पण बाहेरला काढतील आणि आम्ही लिगली असून आज आम्ही तीस वर्ष या बी पी सी एल कंपनीत म्हणजे रक्तात पाण्याचं रक्ताचं पाणी केलं, तरी पण या पैशांच्या लोभी बी पी सी एल management आणि काही कार्यकर्ते ते आहेत, ते पैसे खाऊ घेऊन अतिरेकी कामाला कामगारांना आतमध्ये टाकून आम्हाला बाहेरला बाहेरला काढण्याचं काम करतात. त्याचं आम्ही जो आम्हाला जो नुकसान होणार आहे ते आम्ही सहन करणार नाही. आम्ही त्याच्यासाठी आंदोलन पण करणार आणि इथं आम्ही उपोषण बसून आम्ही आत्मदहन पण करू. हे आमचं लास्ट पर्याय आहे. जर आम्हाला न्याय मिळाला नाही तर आम्ही इथं गेटवर स्वतः पेट्रोल टाकून आम्ही स्वतःचा जीव देऊ. हे आमचं शेवटचा पर्याय आहे.